10-12 दिवसाच्या पाठीमाग शेजारीन आली होती माझ्याकडं. मला म्हणली, "RUPALI ताई, माझा गॅसच गेला या." मग मी काय म्हणलं तिला की हाय माझ्याकडं भरलेली टाकी, जा घेऊन. मग ती मला म्हणली की मला टाकी नको, पैसे द्या. गॅसवाला माझ्या दारात थांबलाय, पण माझ्याकडं काय पैसे द्यायला नाही त्याला. मग माझ्याकडे होतं 1000 रुपये, देऊन टाकलं तिला. मग ती काय मला म्हणली की तुमचं पैसे 2 दिवसात मी परत देते. मी म्हणलं चालतं या. आली 2 दिवसांनी परत पैसे घेऊन. बरं, पैसे द्यायला आली तर गपचिप नाही द्याव्यात होय मला पैसे? तर नाही, माझा नवरा माझ्या समोर बसला या आणि माझ्या नवऱ्यासमोर मला पैसे देते या. आता मी तिला काय म्हणलं, आणि नवऱ्यासमोर म्हणती या की धरा हे तुमचं पैसे. आता मी तिला डोळं चिमकावती या की नंतर ये तू माझा नवरा गेल्यावर. तो बाया ऐकाय राजे नाही. तेवढ्यातून मी तिला म्हणलं, मी कधी दिल्यात तुला पैसे? बाय मला सगळ्या खाना खुना सांगत या, अहो त्या दिवशी नाही वय माझा गॅस गेला होता, तुम्ही 500 500च्या 2 नोटा दिल्या मला, तारीख वार टायम सगळं मला ध्यान करून देती बाई. तुटता तुटता मला बोलायला. हाय का आता? माझं असं डोकं हल्लं होतं. त्यातून माझा नवरा म्हणला, अव तिच्या काय ध्यानात राहत नाही, आणा इकडं ते 1000 रुपये माझ्याकडे. तिने त्यांना देऊन टाकलं ते 1000 रुपये. कुणाला? आता माझ्या नवऱ्याला मी पैसे मागितलं तर माझा नवरा मला म्हणतो या की तुझ्या का असत्यात पैसे, त्या दिवशी तर रुपया नवरा मला देईना. म्हणजे मी मदत करून चुकी केली का काय? तिकडं मला कधीच मदत करणार नाही आता.